नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? गोल्डन बॉय नीरज चोप्राने लॉसने डायमंड लीग दोन हजार चोवीस मध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, रौप्य पदक म्हणजेच सिल्वर मेडल या ठिकाणी जिंकलेलं आहे नीरज चोप्रा या आपल्या खेळाडूने लॉसने डायमंड लीग दोन हजार चोवीस मध्ये. याच या ठिकाणी लीगमध्ये सुवर्ण पदक कोणी जिंकलं आहे? तर एंडरसन पीटर्स या खेळाडूने नव्वद पूर्णांक एकसष्ट मीटर भाला फेकून. नीरज चोप्राने किती मीटर भाला फेकला? एकोणनव्वद पूर्णांक एकोणपन्नास मीटर एवढा लांब भाला फेकलेला आहे. आत्ताच झालेल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सुद्धा नीरज चोप्राने रौप्य पदक जिंकलेलं आहे. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राने एकोणनव्वद पूर्णांक पंचेचाळीस मीटर एवढा लांब या ठिकाणी भाला फेकलेला होता. क्लिअर? कन्फ्युजन होऊ देऊ नका. पाहूया आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? युनियन टेरिटरी म्हणजेच केंद्रशासित प्रदेश लद्दाख या ठिकाणी लद्दाखमध्ये किती नवीन जिल्हे निर्माण करण्याचा केंद्र सरकारने या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकूण या ठिकाणी पाच नवीन जिल्हे निर्माण करण्याचा केंद्राचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. हे नवीन पाच जिल्हे कोणकोणते आहेत, ऑलरेडी किती जिल्हे आहेत याच्यावरती थोडीशी माहिती लिहून घ्या. पहा, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लद्दाखच्या केंद्रशासित प्रदेशामध्ये पाच नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीची घोषणा केलेली आहे. या ठिकाणी हे जे काही पाच नवीन जिल्हे असणार आहेत ते कोणकोणते असणार आहेत? झास्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग. बरोबर. सध्या लद्दाखमध्ये वर्तमान स्थितीमध्ये किती जिल्हे आहेत? तर दोन जिल्हे आहेत, लेह आणि कारगिल. ठीक आहे. पूर्वीच्या जम्मू राज्यानंतर लद्दाखला केंद्रशासित प्रदेश बनवण्यात आले होते. काश्मीरचे पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी दोन केंद्रशासित प्रदेशामध्ये विभाजन करण्यात आलं. दुसरे केंद्रशासित प्रदेश जम्मू आणि काश्मीर आहे आणि पहिलं कोणतं आहे तर लद्दाख आहे. पूर्वीच्या राज्याला विशेष दर्जा देणारे कलम तीनशे सत्तर ही या ठिकाणी रद्द करण्यात आलेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये कलम तीनशे सत्तर हटवलेलं आहे. लद्दाखला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा मिळालेला आहे आणि तो केंद्रीय गृह मंत्रालयाच्या थेट प्रशासकीय नियंत्रणाखाली येत असतो. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये केंद्र सरकारने यू पी एस याचा फुल फॉर्म शंभर टक्के विचारला जाणार. यू पी एस फुल फॉर्म काय? युनिफाईड पेन्शन स्कीम ही नवीन या ठिकाणी पेन्शन योजना जाहीर केलेली आहे. ही योजना कोणत्या वर्षापासून या ठिकाणी लागू केली जाणार आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दोन हजार पंचवीस पासून या ठिकाणी यू पी एस या ठिकाणी ही जी काही योजना आहे ती लागू करण्यात येणार आहे. आता या ठिकाणी मी तर तुम्हाला सांगितलं आहे यू पी एसचा फुल फॉर्म काय, युनिफाईड पेन्शन स्कीम. मला तुम्ही फक्त हे सांगा मग यू पी आयचा फुल फॉर्म काय आहे एवढं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत ही जी काही स्कीम आहे याच्याबद्दल थोडीशी आपण या ठिकाणी माहिती घेऊया. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून या स्कीमची अंमलबजावणी होणार आहे. या योजनेअंतर्गत जर एखादा कर्मचारी किमान पंचवीस वर्ष काम करत असेल तर निवृत्तीपूर्वी त्याला नोकरीच्या शेवटच्या बारा महिन्यांच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के पेन्शन म्हणून मिळणार आहे. यासोबतच जर एखाद्या कर्मचाऱ्याने दहा वर्षानंतर नोकरी सोडली तर त्याला दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. आणि शेवटचा पॉईंट, कर्मचाऱ्याला त्याच्या मृत्यूपर्यंत मिळणाऱ्या पेन्शनपैकी साठ टक्के रक्कम त्याच्या कुटुंबाला मिळणार आहे. या गोष्टी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या आहेत, लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री नाव काय आहे? माननीय निर्मला सीतारमणजी यांनी कोणत्या शहरामध्ये सी जी एस टीचे अधिकृत संकुल असलेल्या जी एस टी भवनाचे उद्घाटन केले आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उदयपूर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जी एस टी भवनाचे इनॉग्रेशन केलेले आहे. कोणी? केंद्रीय वित्त आणि कॉर्पोरेट व्यवहार मंत्री, नाव काय? निर्मला सीतारमणजी. कशाच बद्दल बोलण्यात आलं? जी एस टी बद्दल बोलण्यात आलं. तर जी एस टी बद्दल काही रिपीट रिपीट प्रश्न परीक्षेला विचारण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. सर्वात पहिल्यांदा विचारलं जातं याचा full form goods and services tax. G S T ही एक संकल्पना आहे, ती कोणी निर्माण केली? तर कॅनडाने. एक जुलै दोन हजार सतराला आपल्या प्यारा भारतामध्ये जी एस टीचं अंमलबजावणी करण्यात आलं. त्याच्यामुळे एक जुलैला आपण दरवर्षी जी एस टी दिवस म्हणून साजरा करतो. जी एस टी हा अप्रत्यक्ष प्रकारचा कर आहे, म्हणजेच इनडायरेक्ट टॅक्स आहे. जी एस टी परिषदेचे प्रमुख केंद्रीय अर्थमंत्री असतात. जी एस टी विधेयक मंजूर करण्यासाठी एकशे एक क्रमांकाची घटना दुरुस्ती करण्यात आलेली होती. जी एस टीचे तीन प्रकार आहेत. एस जी एस टी म्हणजेच state G S T, C G S T म्हणजेच सेंट्रल जी एस टी आणि I G S T म्हणजेच इंटिग्रेटेड जी एस टी. पहिला देश कोणता आहे जी एस टी लागू करणारा? तर फ्रान्स एकोणीसशे चोपन्नमध्ये आणि भारताने लागू केलं या ठिकाणी दोन हजार सतरामध्ये. भारतामध्ये जे काही जी एस टी लागू करण्याचा प्रस्ताव आहे तो कोणत्या समितीने दिला? तर विजय केळकर. पहिले राज्य कोणतं आहे जी एस टी लागू करणारं? आसाम. आणि शेवटचं जम्मू आणि काश्मीर. या गोष्टी समजतात? ठीक आहे. पुढचा प्रश्न, The Scientist Entrepreneur Empowering Millions of Women नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचं प्रकाशन कोणी केलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सौम्या स्वामीनाथन असं त्यांचं नाव आहे. कन्फ्युजन होऊ देऊ नका. पहा, पुस्तकाचं प्रकाशन कोणी केलं आहे? सौम्या स्वामीनाथन यांनी. परंतु पुस्तकाचं लेखन कोणी केलेलं आहे? तर कल्पना शंकर या महिलाने. या गोष्टी कन्फ्युजिंग करणारे आहेत. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखक संदर्भात. तर लगेच नवनवीन जे काही पुस्तकं प्रकाशित झाले त्याचे जे काही लेखक आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. The book beautiful हे पुस्तक लिहिलं आहे प्रदीप सेबॅस्टियन यांनी. Kargil War the Turning Point हे पुस्तक लिहिलं आहे कर्नल एम बी रवींद्रनाथ यांनी. Jamsetji Tata Powerful Learnings for Corporate Success हे पुस्तक दोघा जणांनी लिहिलेलं आहे, आर गोपालकृष्णन आणि हर्ष भट यांनी. ब्रेकिंग रॉक्स अँड बॅरियर्स हे पुस्तक लिहिलं आहे सुदीप्ता सेनगुप्ता यांनी. इंडिया ॲट हंड्रेड हे पुस्तक लिहिलं आहे के व्ही सुब्रमण्यम यांनी. कॉल ऑफ the Gir हे पुस्तक लिहिलं आहे परिमल नाथवानी यांनी. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे हे पुस्तक लिहिलं आहे डॉक्टर प्रदीप ढवळे यांनी. Seventy five Great Revolutionaries of India हे पुस्तक लिहिलं आहे भीमसिंग यांनी. आणि The Scientist Entrepreneur Empowering Millions of Women हे पुस्तक लिहिलं आहे कल्पना शंकर यांनी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कॅनडामधील एका खाण कंपनी लुकारा डायमंडला ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चारशे ब्याण्णव कॅरेटचा प्रचंड हिरा कोठे सापडलेला आहे? पर्याय क्रमांक डी बोत्सवाना असं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. कॅनेडियन फर्म लुकारा डायमंडचा हा ढोबळ दोन हजार चारशे ब्याण्णव कॅरेटचा दगड आहे. हा दुसरा सर्वात मोठा हिरा आहे असं मानलं जात आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपण जो काही कोर्स लॉन्च केलेला आहे तीनशे पासष्ट रुपयाचा तीनशे पासष्ट दिवसासाठी, या कोर्सची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बिलकुल या ठिकाणी कोणाला जबरदस्ती नाही, फोर्स नाही. तुम्हाला जर या ठिकाणी जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही कोर्स घेऊ शकता. या कोर्समध्ये तुम्हाला अशा प्रकारचे आता चार फोल्डर दिसत आहेत. सगळ्यात पहिला फोल्डर तुम्हाला दिसेल दहा इम्पॉर्टंट चालू घडामोडी टेस्ट. पंधरा ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट या दरम्यान तुम्हाला दहा ते अकरा या ठिकाणी इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट चालू घडामोडीच्या टेस्ट ऑलरेडी देण्यात आलेल्या आहेत. येणाऱ्या सर्व एक्झामसाठी या टेस्ट महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर दुसरं फोल्डर दिसेल तुम्हाला, प्रत्येक रविवारी सकाळी नऊ वाजता आपली वीकली टेस्ट होणार आहे ऑगस्ट चोवीस पासून ऑगस्ट पंचवीस पर्यंत, दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण एक वर्ष प्रत्येक रविवारी सकाळी नऊ वाजता वीकली टेस्ट होणार आहे चालू घडामोडीवरती. तिसरा या ठिकाणी फोल्डर दिसणार आहे बारा महिने बारा सराव परीक्षा. ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत जो काही महिन्याचा शेवटचा दिवस असतो त्या दिवशी सकाळी नऊ वाजता पूर्णपणे दोनशे मार्कची चालू घडामोडीची परीक्षा तुमची होणार आहे. आणि त्याच्यानंतर चौथं फोल्डर तुम्हाला दिसत आहे, प्रत्येक आठवड्यामध्ये दोन स्पेशल टेस्ट होतात. या ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहेत दोन स्पेशल टेस्ट. टोटल या ठिकाणी वर्षभरामध्ये बावन्न आठवडे असतात आणि प्रत्येकी दोन असे एकशे चार तुमच्या टेस्ट होणार आहेत. या स्पेशल टेस्ट कशा असतात, जसं की कालच या ठिकाणी एक टेस्ट अपलोड झाली आहे रामसर साईट्सवरती, त्या तुम्ही परीक्षा देण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, Current Affairs Marathi नावाचं ॲप्लिकेशन आहे गुगल प्ले स्टोअरवरती, ते डाउनलोड करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्याला डायरेक्ट क्लिक करा. अशा प्रकारचा तीनशे पासष्ट रुपयाचा कोर्स येईल. हा कोर्स तुम्हाला या ठिकाणी परचेस करायचा आहे. कोणाला काही अडचण येत असेल तर हा माझा नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे, हा माझा नंबर आहे, या नंबरला व्हॉट्सअप करा. आणि अजून एक गोष्ट, जर कोणाला खरंच प्रामाणिकपणे पैशाची जर अडचण येत असेल, या ठिकाणी थोडंफार डिस्काउंट पाहिजे असेल तर डायरेक्ट न लाजता मला फक्त हाय हॅलो असा मेसेज नका टाकू, डायरेक्ट मला सांगा की सर मला कोर्समध्ये काहीतरी डिस्काउंट द्या. ठीक आहे, आम्ही तुमची नक्कीच मदत करू. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, अंतराळामध्ये जाणारा पहिला भारतीय अंतराळ पर्यटक कोण बनलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोपीचंद थोटाकुरा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? गोपीचंद थोटाकुरा असं त्यांचं नाव आहे. अंतराळामध्ये जाणारा पहिला भारतीय अंतराळ पर्यटक हे या ठिकाणी बनलेले आहेत. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. भारताचे पहिले नागरी अंतराळ पर्यटक कोण बनले आहे असं विचारलं तर गोपीचंद थोटाकुरा असं त्यांचं नाव आहे. दुसरा पॉईंट, अमेझॉनचे संस्थापक जेफ बेजोस यांच्या ब्ल्यू ओरिजिन या स्पेस कंपनीच्या न्यू शेफर्ड ट्वेंटी फाईव्ह म्हणजेच एन एस ट्वेंटी फाईव्ह मिशनचा क्रूचा सदस्य म्हणून या ठिकाणी हे गोपीचंद अंतराळामध्ये गेले होते. गोपीचंद थोटकुरा यांनी अवकाशात प्रवास करणारे दुसरे भारतीय नागरिक बनून इतिहास रचलेला आहे. विंग कमांडर आपले राकेश शर्मा माजी इंडियन एअरफोर्सचे पायलट होते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये अंतराळामध्ये जाणारे ते पहिले भारतीय नागरिक ठरले होते. ही सुद्धा गोष्ट मला बिलकुल विसरायची नाहीये. पुढचा प्रश्न, टिंबटिंबने रेल्वेच्या नियमांमध्ये सुलभ प्रवेशासाठी प्रबोध नावाचा चॅटबॉक्स विकसित केलेला आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पूर्व रेल्वे या रेल्वेने नियमांमध्ये सुलभता लावण्यासाठी म्हणजेच आणण्यासाठी प्रबोध चॅटबॉक्स विकसित केलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. प्रबोधला मानव संसाधन व्यवस्थापन विजार्ड म्हणून ओळखले जात आहे, जे कर्मचाऱ्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या आणि अधिकारांबद्दल माहिती देऊन त्यांचे सर्वोत्तम देण्यासाठी मदत करणार आहे. प्रबोध हा केवळ चॅटबॉट नाही तर रेल्वे आस्थापना नियमांच्या जटिल जगाला सुव्यवस्थित करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेले हे एक अभूतपूर्व नाविन्य आहे किंवा इनिशिएटिव्ह आहे. प्रबोध असं त्या या ठिकाणी चॅटबॉक्सचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये अकरा लाख नवीन करोडपती दिदींचा सन्मान केलेला आहे आणि त्यांना प्रमाणपत्रे देखील या ठिकाणी प्रदान केलेली आहेत? तर पर्याय क्रमांक ए, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील जळगाव येथील लखपती दिदी संमेलनाला हजेरी लावलेली होती. विद्यमान सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळामध्ये नुकतेच करोडपती झालेल्या अकरा लाख नवीन लक्षाधीश दिदींचा त्यांनी प्रमाणपत्र देऊन सत्कार केलेला आहे आणि पुढील टप्प्यामध्ये आणखी तीन कोटी करोडपती दिदी बनवण्याचे सरकारचे एम आहे लक्ष. तर पर्याय क्रमांक ए maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी डिस्कनेक्ट करण्याचा अधिकार या ठिकाणी लागू करण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ऑस्ट्रेलिया या देशाच्या अंतर्गत डिस्कनेक्ट करण्याचा या ठिकाणी अधिकार, लॉ म्हणजे लॉ नाही म्हणता येणार, राईट टू डिस्कनेक्ट असं या ठिकाणी इंग्रजीमध्ये म्हणता येईल. पहा लिहून घ्या, ड्युटी ड्युटी टाइम नंतर लोकांना राईट टू डिस्कनेक्टचा अधिकार मिळालेला आहे. याच्या अंतर्गत कामगारांना कामाच्या वेळेच्या बाहेर त्यांच्या बॉसकडे दुर्लक्ष करण्याचा हा अधिकार असणार आहे, कारण नवीन कायद्यामध्ये डिस्कनेक्ट करण्याचा अधिकार समाविष्ट आहे. कर्मचाऱ्यांना त्यांचे मोबाईल डिव्हाइस बंद करण्याचा अधिकार देणारे तत्सम कायदे फ्रान्स, जर्मनी, युरोपियन युनियन देशांमध्ये आधीच या ठिकाणी अस्तित्वात आणलेले आहेत अशा प्रकारचे कायदे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या तमिळ अभिनेत्याने अलीकडेच त्याची पार्टी तमिलगा वेत्री कळघम नावाची पार्टी सुरू केलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी विजय या या ठिकाणी अभिनेत्याने ही पार्टी सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच चर्चेमध्ये आलेली डायना पुंडोले कोणत्या खेळाशी संबंधित आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रेसिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रेसिंग या खेळाशी संबंधित आहेत डायना पुंडोले असं त्यांचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. राष्ट्रीय स्पर्धा जिंकणारी पहिली भारतीय महिला रेसर त्या ठरलेल्या आहेत. M R F Indian National Car Racing Championship दोन हजार चोवीस चेन्नई येथे या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. शेवटचा प्रश्न, उच्च कार्यक्षमता जैव उत्पादनाला प्रोत्साहन देण्यासाठी मंत्रिमंडळाने बायो ई थ्री धोरणाला मंजुरी दिलेली आहे. हे जे काय बायो ई थ्री आहे ते खालील कोणत्या गोष्टीशी संबंधित नाही असं विचारण्यात आलेलं आहे. बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजकारण म्हणजेच पॉलिटी याच्याशी हे संबंधित नाही. मग बायो ई थ्री कशा कशाशी संबंधित आहे? तर अर्थव्यवस्था म्हणजेच इकॉनॉमिक्स, पर्याय क्रमांक बी पर्यावरण म्हणजेच एन्व्हायरमेंट आणि पर्याय क्रमांक सी रोजगारासाठी जैव तंत्रज्ञान म्हणजेच बायोटेक्नॉलॉजी एम्प्लॉयमेंट. ठीक आहे, तर या तीन गोष्टीशी संबंधित आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या जाता जाता. बायो ई थ्री धोरण हा जैव तंत्रज्ञान विभागाचा प्रस्ताव आहे. बायो ई थ्री धोरण हे उच्च कार्यक्षमता जैव उत्पादनाला चालना देणारे धोरण आहे. हे बायो मॅन्युफॅक्चरिंग आणि बायो ए I hub आणि बायो फाउंड्री स्थापन करून तंत्रज्ञानाचे व्यापारीकरण आणि विकासाला या ठिकाणी गती देण्यासाठी मदत करणार आहे. सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताने आपले पहिले रियुजेबल रॉकेट म्हणजेच पुनः वापरता येणारे हायब्रिड रॉकेट लॉन्च केलेले आहे. या रॉकेटचे नाव काय आहे? R E M I one, Helina one, Rahumi one की E O S zero eight. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत आणि प्रयत्न करायचा आहे प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे.